पण गेली दोन तासापासून त्यांचं जे कौतुक ऐकतोय, डोळ्यांनी पाहतोय, त्याच्यावरून मला इलाही जमादारच्या काही ओळी आठवल्या, ज्या मला वाटतं की ते तंतोतंत आपल्या या कार्यक्रमाला, सत्कार मूर्तीला आणि पत्रकार संघाच्या आणि कट्ट्याच्या आयोजकांना लागू होतात. पहिल्या मनोगतापासून आमचे परमेश्वर गीते साहेब यांनी अतिशय चांगलं सूत्रसंचालन केलं आणि त्यांच्या मनोगतापासून, त्यांच्या सूत्रसंचालनापासून ते डॉक्टर साहेबांच्या मनोगतापर्यंत सर्व काही मी जे ऐकलो ते सगळं माणसावरच होतं. चांगली माणसे, हसणं, आनंदी राहणं. त्यावरून मला त्या ओळी आठवल्या इलाही जमादारच्या की वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे, पुस्तकातून पाहिलेली माणसे गेली कुठे, रोज अत्याचार होतो आरशावरती आता, आरशाला भावलेली माणसे गेली कुठे. त्याच्या पुढे काही दुसरे गझलकार याला अनुसरून लिहितात की ही अचानक माणसांची माकडे झाली कशी, ही अचानक माणसांची माकडे झाली कशी, माणसाच्या चेहऱ्याची माणसे गेली कुठे. राक्षसांची राक्षसांशी सर्व युद्धे संपली, राक्षसांची राक्षसांशी सर्व युद्धे संपली, दंगली करतात आता माणसांशी माणसे. माणसाच्या सभ्यतेचा काळ सांगा कोणता, कोणत्या काळात बोला सभ्य होती माणसे. अंदाज आरशाचा वाटे खरा असावा, बहुतेक माणसाचा तो चेहरा असावा. आणि मला वाटतंय की इलाही जमादार आज या भूमीमध्ये जर राहिले असते तर कदाचित या ओळी त्यात लिहिण्याचं धाडस की त्यांनी केलं नसतं की इतकी प्रेमळ माणसं या भूमीमध्ये या सत्काराच्या रूपाने आपल्यामध्ये मला आज पाहायला मिळाली. आणि खरी माणसं जर पाहायची असतील तर आता नवोदित गझलकारांनी या आंबेजोगाईच्या भूमीमध्ये यावं, या पत्रकार संघाकडे बघावं, या कट्ट्याकडे बघावं आणि आजचे जे सत्कार मूर्ती राजेश इंगोले सर यांच्याकडे बघावं. नक्कीच इलाही जमादार यांच्यापेक्षा ताकदीचे गझल माणसाच्या समर्थनात ती इथं लिहिली जातील, हेही मला या ठिकाणी आवर्जून नमूद करावं वाटतं. इंगोले सर, आपण फार भाग्यवान आहात. त्याचं कारण असं आहे की आपण हसता, आपण सगळ्यामध्ये मिसळता, आपण अष्टपैलू आहात, हे तर आपल्यामधला तो नितांत गुण आहे. पण मला आवर्जून सांगावं वाटतं, सगळ्या पत्रकारांची माफी मागून, आंबेकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळे पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत, की मी इतके वर्षाच्या करिअरमध्ये पत्रकारांच्या वतीनं एखाद्या डॉक्टरांचा सत्कार करताना कधी मी पाहिला नाही.
कायम डॉक्टरांच्या विरोधात जर कोणी लिहिणार असेल तर तो पत्रकार असतो. आता ते चांगलंच लिहितात, चांगल्यासाठीच लिहितात, माणसाच्या कुठल्या तरी माणुसकीच्या धर्म पाळण्यासाठीच लिहितात. चांगल्या गोष्टी कदाचित त्या नाही लिहिल्या म्हणून ते वाईट असू शकत नाहीत, त्याबद्दल माझं काही दुमत नाही. पण एखादा माणूस चांगलं कौतुक करतंय ते फक्त एक पेपर पुरतं लिहिण्यापुरतं मर्यादित ज्या भूमिकेमध्ये ते असतात त्याच्यापेक्षा जास्त एखादी जर डॉक्टर राजेश इंगोले सारख्या, आता आमच्या रेड्डी सरांनी सांगितलं, एखादे पेशंट जर दगावला तर त्याला किती ठोकायचं, कसं ठोकायचं, या भूमिका ज्या वटवतात ते पत्रकार आज त्यांच्या चेहऱ्यावरचा खरा आनंद माझ्या मताने तुमच्यापेक्षा जास्त मला त्यांच्या चेहऱ्यावर दिसतो. आणि याच्यापेक्षा मोठं याच्यापेक्षा मोठा आनंद, याच्यापेक्षा मोठं काही कोणाच्या पदरात पडेल असं मला वाटत नाही. कारण संगीत डॉक्टर यांचं नातं बऱ्यापैकी जवळचं आहे, संगीतकार पत्रकार यांचंही नातं बऱ्यापैकी जवळचं आहे, पण डॉक्टरांचं आणि पत्रकाराचं एक वेगळं नातं खऱ्या अर्थानं मला आज अंबाजोगाईमध्ये पाहायला मिळालंय आणि ते क्वचितच महाराष्ट्रात आपल्याला बघायला मिळेल. आणि म्हणून आपल्या नशिबात एवढं चांगलं पुण्य, एवढे चांगले मित्र पत्रकारांच्या रूपाने आपल्या मध्ये आहेत, हे सगळ्यात मोठी तुमच्या श्रीमंती जर कोणती असेल तर मला वाटतं की ही आहे. आणि म्हणून पत्रकारांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आपलं कौतुक करतो. कारण एकीकडे आपण बघतो की पत्रकारांनी देशाचा पंतप्रधान ठरवला, पत्रकारांनी शिवराज पाटील चाकूरकर साहेबांना गृहमंत्री पदावरून एका सेकंदामध्ये पाय उतार केला, विलासराव साहेबांसारख्या मुख्यमंत्र्यांना पत्रकारांनी घरी बसवलं, आर आर आबासारख्या एवढ्या नामांकित व्यक्तींना एका शब्दावरून, बडे बडे देशों में छोटी छोटी बातें होती रहती, एका एका शब्दावर एका वाक्यावरून त्यांना त्यांचं गृहमंत्री पद सोडावं लागेल, इतकी ताकद या पत्रकारामध्ये आहे. आणि हे सगळे मंडळी तुमच्या पाठीमागे आहे. आणि मला वाटतंय की डॉक्टर राजेश इंगोले आपण ज्याच्यासाठी मी या ठिकाणी सत्कार होतोय, जो शिफा वर्ल्ड मध्ये आपण रेकॉर्ड केला ब्याण्णव गायकांनी मिळून, तो कोल्हापूरला केला. खऱ्या अर्थानं आपला सत्कार माझ्या दृष्टीनं या अंबाजोगाईच्या मातीत या पत्रकारांच्या सानिध्यामध्ये पुढच्या वर्षी होणाऱ्या इंडियन मेडिकल असोसिएशनच्या कॉन्फरन्समध्ये तो चौऱ्याण्णवा जो तुमचा कॉन्फरन्स होणार आहे तो रेकॉर्ड जर आपण या भूमीमध्ये केला, आणि मला वाटतं की आपण तो कराल, या मातीमध्ये आपण तो रेकॉर्ड करावा, या सदिच्छा मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं तेव्हा आपण या मातीमधले कर्तृत्ववान सुपुत्र हो हे हेही मी या निमित्ताने सांगतो. आपण म्हणाला की वहिनीने सांगितलं की आता ते ही ट्रॉफी कुठे ठेवायची, त्यावरून मला एक मला एक जोक आठवला, विनोद आठवला. म्हणजे वहिनी आपण त्याच्यावर ते काही मनावर घेऊ नका, म्हणजे तुमच्यासाठी नाही, की कायम सर हसत राहतात, प्रकाश बोरगावकर सर आमचे हसत राहतात, त्याच्यावर आठवलं. थोडंसं हलकं फुलकं म्हणून सांगतो मी की असे दोन घर असतात शेजारी शेजारी असतात, म्हणजे इंगोले सर असेल किंवा बोरगावकर सर एकमेका शेजारी असतात. इंगोले सरांच्या घरी दररोज हसणं असतंय, कायम हसणं. प्रकाश बोरगावकरच्या सरांच्या घरी कायम भांडण, कायम भांडण. एक दिवशी वहिनी आणि प्रकाश म्हणतात, इंगोले सरांच्या घरी कायम हसतात, काय राज आहे, पण ते दोघे मिळून त्यांना जाऊन विचारूया. इंगोले सरांकडे जातात, प्रकाश राजेशजी तुमचं काय प्रॉब्लेम, काय तुम्ही कसं राहता बायकोसोबत, कसं वावरता एवढं, तुम्ही आम्ही कधीही बघितलं की तुम्ही कायम हसतच राहता, तुमच्या घरातून हसण्याचाच आवाज येतो, काय कारण आहे त्याचं? राजेश जाऊ दे बाबा प्रकाश, माझं कशाला विचारतो, जाऊ दे जाऊ दे, जे आहे ते चांगलं आहे. शांत बसणारे ते प्रकाश नसते, तरी तासापुढे ते विचारतात, नाही नाही सांगायलाच पाहिजे तुम्हाला परमेश्वरजी, सांगा तुम्ही काय कारण आहे. शेवटी आता ऐकत नाहीत महिलांतर गुरु आहेत, आता गुरुला सांगणं कर्तव्य आहे म्हणून राजेश सर सांगतात काहीच नाही म्हणले प्रकाशजी, घरात जर आमचं काही कुरबुर झाली तर बायको मला बेलणं फेकून मारते, बेलणं हुकलं तर मी हसतो, बेलणं लावलं की बायको हसते. कदाचित
खरंच तुम्ही ग्रेट आहे सर. आज खरं कळालं त्यांच्या हसण्यामागचं.
ते चित्रपटाच्या चित्रपटाच्या सुरुवातीला लिहिलं जातं, इस घटना के सभी पात्र काल्पनिक है, इनका वास्तविक जीवन से कोई संबंध नहीं है.
आतापर्यंत आम्हालाही आम्हालाही.
त्यामुळे मी वहिनीच्या समोर आहे, नंतर वहिनी मला काही म्हणू नये त्यासाठी मी सांगून टाकून मोकळा आहे. कारण हे सांगितलं याच्यासाठी की त्यांनी सांगितलं की घरात हे शिल्ड कुठे ठेवायची, हे अजून एक अधिक सरांनी सांगितले की त्यांचे चार पोते भरलेले आहेत. मला वाटतंय की महिला भगिनी ह्या सेन्सिटिव्ह असतात, त्या त्यांच्या भावना, त्यांच्या प्रेम सर्वांसमोर कधी व्यक्त करत नाही. आणि मला वाटतंय केवळ त्या भावनेपोटीच वहिनी तुमची शील्ड ती घरात ठेवलेली हॉस्पिटलमध्ये ठेवायची. त्याचं कारण हे आहे, मी खात्रीनं सांगतो, वहिनीच्या मनातली गोष्ट सांगतो मी, की तुमचं कौतुक होताना तुमच्यापेक्षा जास्त आनंद कदाचित ते वहिनींना होतोय. आणि ते ते शील्ड घरात ठेवलं तर कोणी बघणार नाही, हॉस्पिटलमध्ये ठेवलं तर येणारे जाणारे तुमचे मित्र परिवार सगळे बघतील आणि ते तुमचं कौतुक करतील, ज्यांचं तुमचं कौतुक ऐकण्यामध्ये त्यांचं समाधान आहे. म्हणून त्या भावनेने ते शील्ड तुम्हाला त्यांनी हॉस्पिटलमध्ये पाठवा म्हणालं, हे मी आपल्याला आवर्जून सांगतो. त्यामुळं फार कमी लोकांच्या नशिबात ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. प्रकाश बोरगावकर सरांनी या ठिकाणी ते विद्यार्थी म्हणून राजेश इंगोले सरांचं कौतुक केलं.
मला त्याच्याहून एक गोष्ट आठवली, माझ्या गुरुजींचा त्यांनी उल्लेख केला, पंडित शांताराम चिगरे गुरुजी, जे दोन्ही डोळ्यांनी अंध होते. मी त्यांच्याकडे साधारण वीस वर्ष संगीत शिकलो. राज सर, मी आपल्यासाठी सांगतो की शास्त्रीय संगीत क्षेत्रामध्ये फार क्वचित फार क्वचित असे विद्यार्थी असतात की त्यांच्या नशिबाला गुरुंची थाप येत असते, फार क्वचित म्हणालो मी. आणि जरी ती थाप येत असली तरी कुठलाच गुरु शक्यतो विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप देतच नाही. मी वीस वर्ष गुरुजीकडे संगीत शिकलो, पण वीस वर्षामध्ये कधीच माझ्या गुरुजींनी मला कौतुकाची थाप दिली नाही. अर्थात त्याचा अर्थ असा नाही की त्यांचं माझ्यावर प्रेम नव्हतं की मी त्यांचा शिष्य नाही. अतोनात ते प्रेम करायचे, पदोपदी आम्हाला ते जाणवायचं, पण कधीच त्यांनी त्यांच्या तोंडाने सांगितलं नाही. पण पाठीमागं आवर्जून सांगायचे. तुराब खान मला म्हणायचे गुरुजी आमचे, तुराब खान सोन्या फार छान गातो रे, पण तो रियाज करत नाही. म्हणजे ही सुद्धा एक कौतुकाची थाप आमच्यासाठी आहे. आणि मला वाटतंय आज प्रकाशजींनी तुमच्याबद्दल जी कौतुकाची थाप दिली, तुम्ही खऱ्या अर्थाने भाग्यवान आहात, नशीबवान आहात. आणि या मातीसाठी, या भागासाठी सातत्यानं प्रकाशजी यांचा आग्रह असतो की इथले कलावंत जगले पाहिजे, तिथले कलाकार मोठा झाला पाहिजे. केवळ संगीत क्षेत्रच नाही, साहित्य असेल, संगीत असेल, नाटक असेल, इतरांना कोणाला मदत मदत करायची भावना असेल, म्हणजे जेवढं व्यक्तिमत्व आपलं आम्हाला भावलं इथं आल्यानंतर तेवढंच व्यक्तिमत्व ते आम्हाला भावतंय. आणि आम्हाला कधीच वाटलं नाही की त्याला आंबेजोगाई, मी मागे एका कार्यक्रमामध्ये त्यांनी मला बोलल्यावर मी त्यावेळेस सांगितलं होतं की लातूरनी आंबेजोगाईला दिलेली ती गिफ्ट म्हणजे प्रकाश बोरगावकर आहे. आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे आमच्या लातूरचा की लातूरचा एक सुपुत्र या मातीमध्ये येऊन एवढं मोठं काम उभा करतो, एवढं माणसं जोडतो आणि त्या माणसाला एक सन्मान देण्याचं काम, त्यांना उभारी देण्याचं काम, त्यांना मोठं करण्याचं काम सातत्यानं मनामध्ये फिरून धडपडत असतो. सर, कौतुक करून घेणारे किंवा स्वतःचा मोठेपणा सांगणारे फार लोक मी पाहिलं आयुष्यामध्ये. माझं काही आयुष्य फार मोठं नाही, पण कायम दुसऱ्याला मोठं बनण्यामध्ये, कायम दुसऱ्याला मोठेपण देण्यामध्ये, कायम दुसऱ्याचा सन्मान करण्यामध्ये जर अग्रगण्य कुणाचं नाव असेल तो प्रकाश बोरगावकर यांचं. मी ते त्यांनी मला बोलवले म्हणून मी तुमच्यासमोर बोलत नाही, माझ्यापेक्षा कदाचित जास्त आपल्याला अनुभव आहे. आणि म्हणून अशा माणसाच्या पाठीमागं आपण सगळे पत्रकार तर कायमच आहात. आता नवीन ते प्रयोग जे करत आहेत कलाकार कट्ट्याच्या माध्यमातून त्याच्याही पाठीमागं, कारण कलाकारांना एखादी कार्यक्रम घ्यायचा असेल, कार्यक्रम ठेवायचा असेल, सगळ्यात मोठी अडचण असते ते आर्थिकतेची. आणि आपण सरळ हाताने त्यांच्या पाठीमागं मदत उभी करावी हेही विनंती या निमित्तानं करतो. खरं तर राजेश इंगोले सरांसारख्या मोठ्या व्यक्तिमत्वाचं एवढं मोठं काम उभं त्यांनी केलं, एवढा मोठा सन्मान त्यांना मिळाला आणि त्यांचा सत्कार माझ्यासारख्या एका सामान्य एका नवोदिताच्या हस्ते व्हावा, खऱ्या अर्थानं हे माझं भाग्य आहे, माझ्या दोन हाताचं हे भाग्य आहे की अतिशय चांगल्या आणि पवित्र कामासाठी त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं, त्यांचा सत्कार करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी प्रकाश बोरगावकर सरांचे आणि कलाकार कट्टांचे, खास करून माझ्या पत्रकार बांधवाचे मनापासून आभार व्यक्त करतो. पत्रकारांनी सांगितलं की दिशाबद्दल, मी अगदी थोडक्यामध्ये दिशाबद्दल सांगतो. दिशा प्रतिष्ठान मागच्या चार वर्षामध्ये लातूर क्षेत्रामध्ये शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात काम करतं. शिक्षणामध्ये साधारण जे विद्यार्थी गरीब आहेत, ज्यांची परिस्थिती नाही, पैसे नाहीत म्हणून जे शिकत नाही, अशा विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये आर्थिक आर्थिक फीस भरण्याचं काम दिशा प्रतिष्ठानच्या वतीने करत असतो. आम्ही अठरा जणांची कमिटी आहे, त्यामध्ये अभिजित देशमुख आहेत, डॉक्टर सारडा आहेत, डॉक्टर पोद्दार आहेत, डॉक्टर किनीकर आहेत. आमची अठरा जणांची कमिटी आहे, त्यांच्या माध्यमातून हे सगळं काम होत असतं. मागच्या चार वर्षामध्ये साधारण तीन साडेतीन कोटी रुपयाची मदत शिक्षणामध्ये आम्ही विद्यार्थ्याला करू शकलो आणि आरोग्यामध्ये आम्ही फिरता दवाखाना चालू केला. चार वर्षामध्ये डॉक्टर साहेब साधारणतः पंच्याऐंशी हजार रुग्णांची आम्ही तपासणी केली आणि छोटे मोठे साधारण दीड हजारापेक्षा जास्त मोठं ऑपरेशन, ज्या ऑपरेशनची किंमत एक लाख ते दहा लाखापर्यंत आहे, असे साधारण दीड हजार ऑपरेशन आम्ही शंभर टक्के मोफत केले. प्रकाश भाऊंनी ती शाखा दिशा प्रतिष्ठानची इथं चालू करावी अशी विनंती केली, पण मला वाटतंय की तसं जर झालं तर खऱ्या अर्थानं ह्या आंबेजोगाईच्या वैद्यकीय क्षेत्राचं मला वाटतं की थोडंसं डिमोशन होईल असं वाटतंय. एवढे चांगले डॉक्टर या ठिकाणी आहेत. माझी आपल्यालाच विनंती आहे की लातूर या आंबेजोगाईमध्ये सर्व जेवढे काही डॉक्टर आहेत, आपल्या सर्वांनी जर मिळून या आंबेजोगाईकरांसाठी जर आपल्याला काही करता आलं तर आपण ते पुढाकार घ्यावं, कारण अशाच पद्धतीचं काम आम्ही लातूरमध्ये करतो की दररोज एक डॉक्टर दोन तास फ्री सेवा आमच्या ओपीडीला देतो. मग ते किनीकर सर असतील, पोद्दार सर असतील, चेतन सारडा असतील, ज्यांच्याकडे तुम्हाला पाच पाच दिवस नंबर लागत नाही ते डॉक्टर आमच्याकडे येऊन वीस रुपयामध्ये आपली सेवा देतात. तेच डॉक्टर म्हणजे तेच काम आपण या ठिकाणी करावं हेही विनंती या निमित्ताने करतो. आणि जिथं कुठं गरज वाटेल की समजा केवळ ओपीडीवर भागत नाही, मोठं ऑपरेशन असतात, प्रकाशजी आपण असाल, पत्रकार बांधव असतील, मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सांगतो की दिशा प्रतिष्ठान काय सगळेच मदत करताय असं नाही, पण एखादी व्यक्ती बुडत आहे पाण्यात तर त्याला न बुडू देण्याचा इतका आधार दिशा प्रतिष्ठान या मागच्या तीन साडेतीन वर्षामध्ये कायम दिलेला आहे. आणि आंबेजोगाईकरांसाठी ते कायम आमचे दिशा प्रतिष्ठानचे दार खुले राहतील. आपल्या भागातील एखादी गरजू रुग्ण असेल, त्याचं मोठं ऑपरेशन असेल, आपण कधीही सुचवा, दिशा प्रतिष्ठान सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे त्याची ताकद बनून उभा राहील, हाही विश्वास या निमित्ताने देतो. प्रकाश भाऊ, आपण या ठिकाणी बोलवला, मान सन्मान दिला, बोलण्याची संधी दिली आणि एवढा चांगला.